तर लाखो रुपये खर्च करतात. त्यासाठी आपण मन लावून शिक्षण घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण आपली वाचन क्षमता, आपली लेखन क्षमता विकसित करणं गरजेचं आहे. परीक्षेमध्ये सर्वाधिक गुण मिळवून आपलं नाव उंचावणं गरजेचं आहे. आपला पेपरला फोटो आला पाहिजे. बघा, आपला आपलं एखादं लेकरू स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये, नवोदयच्या परीक्षेमध्ये पास झालं आणि पेपरला फोटो आला, समजा तो पेपर आपल्या आईच्या, आपल्या वडिलांच्या हातामध्ये पडलाय. आपली आई, आपले वडील तो पेपर घेऊन बसलेले आहेत आणि त्यांना त्यांच्या नजरेसमोर तो पेपर बघितल्याच्या नंतर दिसतोय की माझ्या लेकराचा फोटो पेपरला आलाय, माझ्या लेकराची बातमी पेपरला आली, माझं लेकरू श्यामलाल शाळेमधून पहिला आलंय, माझं लेकरू श्यामार्य कन्या शाळेमधून पहिला आलंय, माझं लेकरू स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये पास झालंय, माझं लेकरू नवोदयच्या परीक्षेमध्ये पास झालंय. बघा, तो पेपर जर त्यांच्या समोर असेल तर ते पेपरची बातमी पाहता पाहता, आपल्या लेकराचा फोटो पाहता पाहता त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू कधी खाली ओघळतील हे आपल्याला सांगता येत नाही. मित्र हो, तो आनंद आपल्या आई वडिलांना निर्माण करून देण्याची जबाबदारी तुमची आणि माझी आहे. म्हणून आपल्या आई वडिलांना जर आनंदी ठेवायचं असेल, आपल्या आई वडिलांचं स्वप्न साकार करायचं असेल तर आपली वाचनाची गती वाढली पाहिजे. आपण आपली वाचन क्षमता विकसित केली पाहिजे. आपलं वाचनाचं कौशल्य विकसित झालं पाहिजे. बरेच विद्यार्थी म्हणतात की आमचं वाचन केलेलं माझ्या लक्षातच राहत नाही. असं कोणाकोणाला होतं? वाचलेलं कोणाकोणाच्या ध्यानात राहत नाही. पाठीमागचे हात बरेच वरी झालेले आहेत. बघा, ज्या विद्यार्थ्यांना वाचन केलेलं लक्षात राहत नाही त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण वाचन हे प्रामाणिकपणे करतोय का, का सरांनी मॅडमनी सांगितलंय म्हणून करतोय, आपले आई वडील रागावते म्हणून करतोय, कम का मला हे वाचन केलेलं सगळं समजून घ्यायचं म्हणून आम्ही अभ्यास करतोय किंवा वाचन करतोय, हे आपण ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. वाचन करणं म्हणजे केवळ पानांची पलटी मारणं, जास्तीत जास्त पेज पलटी मारणं म्हणजे वाचन करणं नाही, हे लक्षात ठेवा. तर वाचन केलेलं आमच्या किती स्मरणात राहतंय, वाचन केलेलं आमच्या डोक्यात किती बसतंय, त्या पाठाचा सारांश आमच्या डोक्यामध्ये किती बसतोय, हे खूप महत्वाचं.